2024 Parbhani या ठिकाणी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची मोडतोड दगडाने ठेचून करण्यात आली आणि त्याचा निषेध म्हणून समस्त आंबेडकरी अनुयायांनी दिनांक 11 दिवशी परभणी बंदची हाक दिली होती. आणि हा बंद हा अत्यंत सुरळीतपणे चालू असताना, म्हणजे बंद शांततेत पार पडत होता, परंतु सायंकाळी 4:30 आणि 5च्या दरम्यान बंदला पोलिसांनी हिंसक वळण दिलं. त्याच्या पाठीमागं जो LCBचा PI आहे अशोक घोरबांड नावाचा, हा प्रचंड जातीवादी PI आहे. कारण का भीमा कोरेगाव असू देत, पूर्णा दंगल असू देत, त्याच्यानंतर अक्षय भालेराव जे बोंडार हवेलीचं प्रकरण आहे नांदेडचं ते प्रकरण असू देत आणि आत्ताचं परभणी प्रकरण असू देत, हा अशोक घोरबांड नावाचा जो जातीवादी PI आहे त्याची पार्श्वभूमी ही अत्यंत खराब आहे. तो ज्या ज्या ठिकाणी असेल त्या त्या ठिकाणावरती दलितांवरती, अनुसूचित जाती जमातीवरती अन्याय अत्याचाराच्या घटना, मारहाणीच्या घटना अशा आणि दंगलीच्या घटना ह्या सातत्याने घडत आहेत. याच्या पाठीमागं पोलीस प्रशासन होतं. बंद शांततेत पार पडत असताना 11 तारखेला आणि 10 तारखेचं सांगतोय, 10 तारखेला सकाळी 11 वाजता सकल हिंदू समाजाचा मोर्चा हा परभणीत होता. कलेक्टर ऑफिसपासून अवघ्या 500 मीटरच्या अंतरावर, म्हणजे अर्धा किलोमीटरच्या अंतरावर हा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. तशी पोलिसांकडं, गुप्तचर यंत्रणेकडे याची माहिती असायला हवी होती. त्या मोर्चामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान यांच्याविषयी अत्यंत गरळ ओकलेली भाषणं आहेत. ते प्रशासनाने त्याची चौकशी करणं गरजेचं आहे. ते त्यांनी चौकशी न केल्यामुळे संबंधित जो आरोपी आहे त्याला पोलीस माथेफिरू ठरवू पाहते, परंतु तो वास्तविक पाहता तो माथेफिरू नाही आहे. तो मोर्चात सहभागी होता सकल हिंदू समाजाच्या आणि मोर्चा आटोपल्याच्या नंतर त्याला कोणीतरी एक व्यक्ती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आणून सोडते काय आणि तो बाबासाहेबांच्या पुतळ्यावर चढतो काय आणि दगडाने संविधानाच्या प्रतिमेची मोडतोड करतो काय, हे अत्यंत निंदनीय आहे, निषेधार्थ आहे. आणि समस्त आंबेडकरी समाजाच्या भावना अत्यंत तीव्र तीव्र असून या पाठीमागचा जो मास्टर माइंड आहे, ज्यांनी ही दंगल घडवली, तो अशोक घोरबांड नावाचा, त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला पाहिजे अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. आपण पाहिलं असेल की 2018ला भीमा कोरेगावच्या वेळेस ही मिलिंद एकबोटे, आनंद दवे आणि सगळ्याच पाठीमागे संभाजी भिडे उर्फ मनोहर कुलकर्णी याचा हात असताना देखील त्यांना एक 10 मिनटंसुद्धा अटक झाली नाही. याच्या पाठीमागं मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांना क्लीन चिट देतात काय? आणि आंबेडकर समाजाच्या भावना कोणी समजून घेत नाही आहे. हे फार अत्यंत दुर्दैवी आहे, चुकीचं आहे. तर मी प्रशासनाला विनंती करीन की बाबा, जे काही परभणीत घडलेलं आहे, पोलिसांचं जे कोम्बिंग ऑपरेशन झालं ते कोणाच्या सांगण्यावरून झालं? ते दलित वस्तीतच का करण्यात आलं? आमच्या जवळपास 60 ते 70 पोरांना अमानुषपणे, एकदम अमानुषपणे आणि बेदमपणे मारहाण करण्यात आली. प्रत्येक मुलाचा हात, पाय आणि काहींचे हात फ्रॅक्चर आहेत, काहींचे पाय फ्रॅक्चर आहेत. आमच्या महिलांना एवढी जबर स्वरूपाची मारहाण करण्यात आली. त्यात वत्सलाबाई मानवते आहेत, त्यांना तो घोरबांड आणि तिथला जो मोंढा पोलीस स्टेशनचा PI Sharad मरे आणि त्याच्यानंतर कोणतरी उपनिरीक्षक तुर्नर या तिघांनी तिला अश्लील भाषेत शिवीगाळ केली, जातीवादी शिवीगाळ केली, नवे नवे तर बाबासाहेबांच्या संविधानाला शिवीगाळ केली, बाबासाहेबांनाही शिवीगाळ केली आणि त्याच्यानंतर तिला बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. तिच्या जीवाला आजही, ती बिचारी शासकीय रुग्णालयात उपचार घेते, तिच्या जीवाला आजही धोका आहे. प्रशासनाने त्या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. आमचे मुलं एवढं भयभीत आहेत त्या ठिकाणी, प्रचंड मुलं असं ते ना परभणी सोडून जायला लागलेले आहेत. तर ते कोम्बिंग ऑपरेशन जरी थांबलं असलं तरी मुलांवरचे जे काही खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत प्रशासनानं ते तात्काळ मागे घेतले पाहिजेत. कारण का 2018च्या दंगलीचे गुन्हे जवळपास 35-40 हजार मुलांवरती गुन्हे दाखल आहेत, ते प्रशासनाने मागे घेतलेले नाहीत. प्रशासन आता देशात दंगल घडू पाहतंय, अराजकता माजू पाहतंय आणि त्याला RSS आणि विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, त्याचबरोबर भाजप त्याला खतपाणी घालतंय, असा माझा थेट आरोप आहे. आणि महत्त्वाची मागणी जी आहे, संविधान शिल्पाची विटंबना करणारा जो आरोपी आहे सोपान दत्तात्रय पवार नावाचा, त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, ही एक आमची महत्त्वाची मागणी आहे. आणि 10 डिसेंबरला जे सकल हिंदू समाजामार्फत जे आयोजक आणि संयोजक आहेत त्यांची भाषणं जे काही आपण शासनाने पोलिसांच्या गुप्तचर यंत्रणेने तपासून पाहावीत आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा. अशा घटना महाराष्ट्रात घडता कामा नये असे मी ही करतो, शासनाला सांगतो की अशा घटना घडल्या तर देशात अराजकता माजेल. आता पाहिलं असेल या घटनेचे पडसाद देशभरात उमटत आहेत. अगदी UP बिहारमध्ये बहन मायावती असतील, खासदार चंद्रशेखर आझाद असतील, अखिलेश यादव असतील, त्याचबरोबर जे काही खासदार आहेत उत्तर प्रदेशमधले त्या या ठिकाणावरती आंदोलन आवाज उठवत आहेत. परंतु महाराष्ट्रात ही काही मोजकीच लोकं याच्यावरती आवाज उठवत आहेत. ज्या ज्यावेळेस माझा त्यांच्यावरती थेट आरोप असा आहे की तुम्ही ज्यावेळेस सांगता की संविधानाच्या साक्षीने, संविधानाच्या साक्षीने आम्ही संविधानाला हे करू, कुठल्याही माणसाला दुजं वागणूक देणार नाही आहे, मग हे कुठेतरी थांबलं पाहिजे. संविधानाची तुम्ही खोटी शपथ घेतली आणि ईश्वराची खरी घेतली असं मी म्हणतो. संविधान तुमच्या जर मनात असतं तर तुम्ही सर्वजण रस्त्यावर उतरला असतात. आणि यासाठी जर आरोपींवर गुन्हे दाखल नाही झाले, ज्या घोरबांड आहे या दंगलीवर मुख्य आरोपींवर गुन्हे दाखल नाही झाले, पोलिसांचं निलंबन नाही झालं, तर मला वाटतं समस्त आंबेडकर समाजाने एक मोठं जन आंदोलन उभारावं आणि मंत्रालयाला घेराव घालावा, गृहमंत्र्यांना फिरू दिलं नाही पाहिजे. महायुतीतले जे काही उमेदवार हे मंत्री आहेत त्यांना कुणालाही फिरू नाही दिलं पाहिजे असं माझं मत आहे. कुणाला काही विचारायचं असलं पत्रकार बंधूंना तर तुम्ही विचारू शकता.
अध्यक्ष, आपण काही दिवसांपूर्वी परभणी या ठिकाणी गेला होता, तिथली सध्याची परिस्थिती काय आहे?
सध्याची परभणीमधली परिस्थिती अशी आहे, मी जखमी महिलांना, मुलांना, जे काही जखमी बंधू आहेत, जे समाज बांधव आहेत त्यांच्याशी मी थेट संवाद साधलेला आहे. मी त्यांना जाऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केलेली आहे. सध्या तरी परभणीतली परिस्थिती ही तणावपूर्वक जरी असली तरी लोक भयभीत आहेत. लोकांना कुठंतरी वाटतं की हे प्रकरण थांबलं पाहिजे आणि जे काही दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. कारण का इथं आंबेडकरी चळवळ बदनाम करण्याचा कट कारस्थान हे भाजपाच्या मार्फत आणि संघाच्या मार्फत होतं आहे असं मी थेट सांगतो.
आता सोमनाथ सूर्यवंशी खऱ्या अर्थाने भीमानुयायी होता, तो भीमसैनिक होता अशा प्रकारे आपण सांगितलं, परंतु प्रशासनाने त्याची खरं तर जात सांगून त्याला कुठेतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केलेला दिसून येतो, याविषयी काय सांगा?
मी तिथले जे काही स्थानिक पोलीस प्रशासन आहे, IG आहेत, SP आहेत, DYSP आहेत आणि जिल्हाधिकारी आहेत, यांना सांगू शकतो की तुम्ही त्याची जात जाहीर न करता आरोपीची जात पहिल्यांदा तुम्ही जाहीर करायला असावी. आरोपीची जात जाहीर करा ना. मृत्यू झालेल्याची जात, जो आमचा शहीद बांधव झाला आहे त्याची जात जर तुम्ही जाहीर न करण्यापेक्षा आरोपीची जात जाहीर करा, मग कळू द्या कुणाला काय होतं ते.
सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूनंतर पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये जखमांचं कारण देण्यात आलं होतं, मारहाणीच्या जखमा. त्यानंतर काही कारवाई झालेली आपण परभणीत गेल्यावर जाणवलं का किंवा काही माहिती भेटली का?
नाही, परभणीत गेल्याच्या नंतर अद्यापही त्यांच्यावरती कुठलीही कारवाई झाली नाही आहे. एवढे ठोस पुरावे असताना, शवविच्छेदनाचा अहवाल असताना जे दोषी पोलीस आहेत, ज्या पोलिसांनी, की मी थेट आणखी सांगतो, प्रसारमाध्यमांच्या समोर सांगतो, या दंगलीच्या पाठीमागे पूर्णपणे हे पोलीस प्रशासन होतं आणि पोलीस प्रशासनाला आदेश कोणी दिले याची चौकशी झाली पाहिजे. आणि जो आरोपी आहे ना सोपान पवार, त्याची नार्को टेस्ट करा, त्याच्याबरोबर जो घोरबांड आहे त्याची नार्को टेस्ट झाली पाहिजे. त्याला नक्की अहवाल कोणी दिले, यांचे सगळे मोबाईलचे जे रेकॉर्ड आहे, मोबाईल रेकॉर्डिंग आहे, यांची कॉल हिस्ट्री आहे, ती तपासण्यात आली पाहिजे.
पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी थेट आरोप केलेला आहे की दोन मराठ्यांमुळे हा कुठेतरी वाद पेटलेला आहे. नेमकं ते दोन मराठ्यांचं त्यांनी नाव सांगितलं नाही, पण याविषयी काय सांगा?
दोन मराठे आता हे आदरणीय साहेबांना, बाळासाहेबांना माहिती असतील, त्यात त्या मेघना बोर्डीकर असतील आणि खासदार संजय जाधव असतील, दुसरे कोण असणार आहे? तेच मराठे आहेत ना तिथं.
मुख्यमंत्री असे म्हणले की फक्त कॅमेऱ्यात दिसेल दगडफेक करेल त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, अन्यथा कोणावर गुन्हा दाखल करू नका, असा अधिवेशनामध्ये बोलले.
मुख्यमंत्र्यांनी ते पोलिसांचे व्हिडिओ पण पाहावेत, कारण का सगळ्यात जास्त जर तोडफोड कुणी केली असेल तर ते पोलिसांनी केलेले आहे. दगडफेक कुणी केली असेल, अमानुषपणे जनावरासारखं मारताना भीमसैनिकांना बघितलंय, ते सगळे व्हिडिओ पाहितले असेल तुम्ही, माझ्याकडे उपलब्ध आहेत, मी तुम्हाला पाठवून देतो आणि काय आम्ही कोर्टात पण सादर करणार आहोत. तिथं एवढ्या अमानुषपणे जनावराला सुद्धा एवढं बेकार पद्धतीनं मारलं जात नाही, तेवढं बेकार पद्धतीनं आमच्या भीमसैनिकांना पोलिसांनी मारलेलं आहे. मग पोलिसांवर कुठले गुन्हे दाखल केले पाहिजेत? तिथं जी दंगल घडली ना त्यात भीमसैनिकांनी दंगल केलेली नाही आहे. हे आंबेडकरी चळवळीला बदनाम करण्याचं षडयंत्र मुख्यमंत्री महोदय करतात. त्यांनी ते सगळे फुटेज पाहावेत, सगळे CCTV footage पाहावेत, नक्की कुणी दंगल घडवली, त्याच्या पाठीमागचा मास्टर माइंड कोण आहे हे त्यांनी तपासून पाहावं.
केंद्रीय
अध्यक्ष, त्या ठिकाणचे जे जुने पॅन्थर होते ते त्यांचं ह्या अशा म्हणजे भीमानुयायांवर जे अत्याचार किंवा लाठीमार झाला त्याच्यामुळे त्यांचं हृदयविकाराने निधन झालं असं सांगण्यात येते.
बरोबर आहे. आदरणीय लोकनेते विजयबाबा वाकोडे ह्या त्यांना एक नंबरचा आरोपी करण्यात आलं होतं. ते अनेक व्याधींनी ग्रासले होते आणि एवढ्यात एवढी धावपळ करत असताना तो माणूस, कालचं त्यांचं शेवटचं भाषण आहे की जाईल तर शेवट निळ्यातच जाईल. शेवटच्या क्षणाला प्रशासनाचा ताण आला, त्यांना त्यांच्या स्वतःच्या प्रकृतीची काळजी घेता आली नाही आहे, म्हणून त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्याच्या पाठीमागे पोलीस प्रशासन आहे.
त्यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर फिरत आहे. ते म्हणत आहेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचं व्यसन लागल्याप्रमाणे जो जो तो बाबासाहेब बाबासाहेब म्हणतोय, त्यापेक्षा जर कोणी देवाचं नाव घेतलं असतं तर त्याला स्वर्ग मिळाला असता.
आमच्यासाठी देवांचा बाप बाबासाहेबच आहेत, त्याच्यामुळे आम्हाला बाबासाहेब महत्त्वाचे वाटतात, देव महत्त्वाचे वाटत नाहीत. देवांचा बाप आमच्यासाठी बाबासाहेब आहे 33 कोटीचा, त्यासाठी आम्हाला फक्त बाबासाहेब. मग ते आम्हाला त्यांनी व्यसन लागलं म्हणू द्या, नाही तर काय म्हणू द्या.